अमरावतीच्या राजकारणात उलथापालथीचे वारे, नवनीत राणा विरुद्ध रवी राणा युती की स्वबळाचा निर्णय. अमरावती जिल्ह्यातील दहा नगर परिषद आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणं मोठ्या वेगाने बदलताना दिसत आहेत. याच दरम्यान अमरावतीच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात असून भाजप नेत्या नवनीत राणा आणि त्यांचे पती युवा स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष आमदार रवी राणा हे एकमेकांविरोधात राजकीय आखाड्यात उतरू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत आहे. रवी राणा यांनी नुकतीच अमरावतीतील एका हॉटेलमध्ये आपल्या युवा स्वाभिमान पक्षाच्या कोर कमिटीची बैठक घेतली. या बैठकीत आगामी नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांना कशा पद्धतीने सामोरे जायचे याचे सविस्तर नियोजन करण्यात आले. युवा स्वाभिमान पक्षाचे प्रवक्ते नाना आमले यांनी दिलेल्या माहितीनुसार पक्षाने भाजपचे निवडणूक प्रभारी तथा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना युतीसंदर्भात औपचारिक प्रस्ताव पाठवला आहे. मात्र दोन दिवस उलटून गेले तरी युतीसंदर्भात भाजपकडून कोणताही प्रतिसाद न आल्यानं युवा स्वाभिमान पक्ष स्वबळावर निवडणूक लढविण्याच्या तयारीला लागला आहे. नाना आमले म्हणाले, युवा स्वाभिमान पक्ष स्वबळावर लढण्यास तयार आहे. आम्ही भाजपकडे युतीचा प्रस्ताव दिला, पण प्रतिसाद न मिळाल्यानं आम्ही स्वतंत्रपणे मैदानात उतरणार. कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे आणि स्वबळावर लढण्याची तयारी सुरू आहे. दरम्यान रवी राणा हे येत्या दोन दिवसात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. या भेटीतून युतीसंदर्भात अंतिम निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. परंतु युवा स्वाभिमान पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याच्या चर्चेमुळे अमरावतीच्या राजकारणात नव्या समीकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते नवनीत राणा या भाजपच्या नेत्या असून रवी राणा हे स्वतंत्र आमदार म्हणून कार्यरत आहेत. अशा स्थितीत दोघेही वेगवेगळ्या राजकीय भूमिका घेत निवडणूक रिंगणात उतरले तर अमरावतीला आगामी निवडणूक अत्यंत रंगतदार ठरणार आहे.
आज युवा स्वाभिमान पार्टीच्या नगर परिषद आणि नगरपंचायत समिती निवडणुकीसंदर्भात आमची बैठक या ठिकाणी आज संपन्न झाली आणि या बैठकीत ही खरी गोष्ट म्हणजे आम्ही महायुतीत होतो, महायुतीत आहोत आणि महायुतीत राहू. ही निवडणूक आहे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता अतिउत्साही कार्यकर्ता आहे. आमची पूर्ण नगर परिषद नगरपंचायतची आमची तयारी झालेली आहे. आम्ही युती संदर्भातचा प्रस्ताव महाराष्ट्र राज्याचे निवडणूक प्रमुख माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे दिलेला आहे. सन्मानपूर्वक युती जर झाली तर आम्ही युतीतच लढू. त्या कारणाने तरी त्याही व्यतिरिक्त जर युती नाही झाली तर ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची तयारी आहे, आमची निवडणुकीची तयारी झालेली आहे. ही मैत्रीपूर्ण लढत आहे, कार्यकर्त्यांची लढाई आहे. अर्थात सर्व अर्थाने या ठिकाणी नगर परिषदमध्ये महायुतीने आतापर्यंत राज्याला जे दिलं तसंच या नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा होईल. ही मैत्रीपूर्ण लढत राहील. युतीचा प्रस्ताव बावनकुळे साहेबांना दिलेला आहे आणि तो सन्मानपूर्वक युती होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जर युती नाही झाली तर आमची नगर परिषद नगरपंचायत संबंधित निवडणूक झाली
बा बारा ठिकाणी निवडणूक बारा ठिकाणी निवडणूक होणार आहे.
पहिल्या बैठकीमध्ये.
न नगराध्यक्षपदासाठी तुम्ही कुठं दावे केले आहेत का?
नाही. नगराध्यक्ष पदासाठी आमची सर्व तयारी झालेली आहे स्वप्नीलजी, आमची सर्व तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि सर्व तयारीमध्ये जर एखाद्या ठिकाणी जर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आमच्यासोबत नसेल तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारासोबत आम्ही त्यांना त्या ठिकाणी समर्थन देऊन इतर आमचं ह्या ठिकाणी करू.